शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटला असून सौर पंपामुळे 25 वर्ष वीज बिल येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची 10 लाखांची बचत होणार आहे. शिवाय शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांनाही विकता येणार आहे. पाहूयात.
आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होतीये. पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या 25 वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे.
महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली. या सौर पॅनलमधून 25 वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही. 7.5 HP सौर पंपाचा विचार केला तर 25 वर्षांच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचं 10 लाख रुपये वाचणार आहेत. तसंच सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. उपमुख्यमंत्री ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.